Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज दिनांक 2 जानेवारी रोजी कन्या विद्यालय पिंपरी वाघेरे येथे उधम लर्निंग फाउंडेशन व रयत शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सक्षम उपक्रमाअंतर्गत इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनीसाठी करिअर मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. या करिअर मेळाव्याचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभागीय सहाय्यक अधिकारी सन्माननीय श्रीमान गायकवाड साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी नवमहाराष्ट्र विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक श्रीमान कापरे सर तसेच श्रीमान मुरुमकर सर उपस्थित होते. यावेळी माननीय श्रीमान गायकवाड साहेब यांनी विद्यार्थिनींना सादर केलेले विविध करिअर प्रोजेक्ट्स पाहिले व प्रत्येकाचं कौतुक केलं. तसेच भविष्यातील शिक्षण, करिअरच्या संधी, स्पर्धा परीक्षा व योग्य मार्गदर्शन निवडण्याबाबत मोलाचे मार्गदर्शनही यावेळी करण्यात आलं. विद्यार्थिनींनी विविध क्षेत्रातील करिअर पर्यावरण आधारित माहितीपूर्ण प्रकल्प सादर करून आपली कौशल्य व सर्जनशीलता दाखवून दिली. या मेळाव्याचे आयोजन प्रकल्प प्रमुख सुषमा कारंडे यांनी केलं होतं. यासाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका स्वर्णा परदेशी व पर्यवेक्षिका वैशाली मेमाणे यांनी मार्गदर्शन केलं, अशी माहिती आमचे पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.